नमस्कार. मुसाफिरमध्ये मी प्रसाद तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. राजकारण म्हणजे पक्षांचा खेळ नाही, तर एका व्यक्तीच्या अंतरंगाचा आरसा सुद्धा असतो. ज्या व्यक्तीच्या मनात विश्लेषकाची तटस्थ भूमिका सुद्धा असते, पण हृदयात पक्षनिष्ठेची ज्वाळा सुद्धा असते. आज आपण त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत सत्तेची, राजकारणाची आणि लोकशाहीची विविध रूपं. आज आपण गप्पा मारणार आहोत JayeshMestri यांच्याशी. तुमचं मुसाफिरमध्ये मनापासून स्वागत आहे.
धन्यवाद.
एक लेखक, एक कलाकार, एक राजकीय विश्लेषक, ते एका राजकीय पक्षाच्या विचारधारेचे समर्थक, या प्रवासाबद्दल काय सांगाल? या परत
हां, नाही, मी असं म्हणेन की एखाद्या राजकीय पक्षाचा समर्थक असं म्हणण्यापेक्षा मी असं म्हणेन की राजकीय विचारधारेचा समर्थक. आणि मग राजकीय विचारधारेचा समर्थक होत असताना कसं असतं की एक राजकीय पक्ष लागतो किंवा राजकीय सत्ता लागते. एकंदर सत्तेची जेव्हा आपण व्याख्या करतो तेव्हा सत्ता अनेक ठिकाणची असते. ती राजकीय असते, सामाजिक असते, सांस्कृतिक असते. तर तुम्हाला तुमची विचारधारा खोल रुजवायची असेल तर सगळ्या प्रकारची सत्ता तुमच्या हातात असली पाहिजे. आणि म्हणून म्हणजे तुम्ही सरळ सरळ प्रश्न विचारलात तर तो तुम्ही असं म्हणू शकता की भारतीय जनता पक्ष किंवा शिवसेना या पक्षांचा समर्थक असणं. पण मी असं म्हणतो की मी हिंदुत्वाचा समर्थक आहे आणि त्या अनुषंगाने जे जे काही येतं त्यांचा मी समर्थक आहे.
तुमच्या मते हिंदुत्व म्हणजे काय?
लक्षात घ्या, हिंदुत्व म्हणजे काय की मी सावरकरी विचारधारा मानतो आणि सावरकरांनी हिंदुत्वाबद्दल सखोल लिहून ठेवलं, एक अख्खा ग्रंथ लिहिलेला आहे त्यांनी. त्याबद्दल जर नुसतं बोलायचं गेलं हिंदुत्वाबद्दल तर मला वाटतं किमान 2 तास तरी लागतील या विषयावरती बोलायला. पण अगदी सांगायचं म्हणजे की अनेक काळांपासून एक परंपरा चालत आलेली आहे भारतामध्ये. प्रभू रामचंद्रांपासून ही परंपरा सुरू झाली असं आपण म्हणू. आणि एक असा काळ आला होता की या देशावरती सत्ता कोणाची असेल. ज्यावेळेला काँग्रेसची स्थापना झाली त्यावेळेला काँग्रेसनी हिंदू राष्ट्रवाद नाकारला आणि त्यांनी हिंदी राष्ट्रवादाचा पुरस्कार केला. हिंदी राष्ट्रवादाचा पुरस्कार केला, त्याच्यानंतर काहीच महिन्यांमध्ये सर सय्यद अहमद, मुस्लिम अलीगड विद्यापीठाचे, त्यांनी असं म्हटलं की आम्ही हिंदी राष्ट्रवाद नाकारतोय, हिंदी राष्ट्रवादामध्ये येण्याचं आमचं कुठल्याही प्रकारची मानसिकता नाही आहे. मग त्यांनी काय म्हटलं की हिंदू आणि मुस्लिम हे दोन युद्धमान राष्ट्र आहे भारतामध्ये. तर आपण जे काही द्विराष्ट्रवादाचा जो सिद्धांत म्हणतो आणि आपण म्हणतो की तो सावरकरांनी मांडला, तो नाही, तो सर सय्यद अहमद यांनी मांडला. सावरकरांनी तो स्वीकारला. स्वीकारला इन the sense काय की हो, ही अशी संकल्पना आहे, अशी परिस्थिती आहे, आता या परिस्थितीवरती उपाय काय करायचा तर तो सावरकरांनी सांगितलेला आहे. तर मुद्दा असा आहे की हिंदुत्व म्हणजे एक राजकीय विचारधारा आहे. तर प्रसाद, आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की इतक्या काळापासून हे जे राष्ट्र होतं ते हिंदूंचं होतं, इथे बहुसंख्य हिंदू होते. ज्या वेळेला अशी एक परिस्थिती निर्माण झाली की भारत आता लवकरच स्वतंत्र होणार आहे, मग हे राष्ट्र सोपवताना कोणाकडे सोपवायचं किंवा हिंदू आणि मुस्लिम यांचा जे काही प्रश्न आहे त्याचं काय करायचं, याच्यावरती तोडगा काढण्यासाठी महात्मा गांधींनी अनेक प्रयत्न केले असं म्हणतात. म्हणजे महात्मा गांधींची चळवळच होती, स्वातंत्र्य चळवळीपेक्षा महात्माजींनी हिंदू मुस्लिम ऐक्याला जास्त प्राधान्य दिलं. पण ज्यावेळेला त्यांनी ती जोड चळवळ चालवली, असहकार आणि खिलाफत चळवळ ही एकत्र चालवली आणि ती फेल गेली बऱ्यापैकी.
ओके.
आणि मोपल्यांचं बंड झालं. मोपले म्हणजे केरळचे मुसलमान आहेत आणि त्यांनी प्रचंड हिंदूंवरती प्रचंड अनन्वित अत्याचार केले, स्त्रियांवरती बलात्कार केला. या सगळ्या गोष्टी झाल्यामुळे राजकारणामध्ये प्रचंड उलथापालथ झाली आणि अगदी काँग्रेसचे लोकसुद्धा महात्माजींवरती नाराज झाले होते. म्हणजे सरोजिनी नायडूंचं एक वाक्य आहे, नायडू असं म्हणतात की महात्मा गांधींनी राजकारणात लुडबुड करू नये, लोक त्यांना संत म्हणतात आणि जो मान लोक त्यांना देतात त्याचा त्यांनी स्वीकार करावा. तर मग सावरकरांचा याच्यावरती काय तोडगा होता? सावरकर म्हणाले की हे हिंदू राष्ट्रच आहे, हा जो भारत आहे ते हिंदू राष्ट्र आहे. आणि त्यांनी एक चांगली व्याख्या सांगितली आहे, सिंधू सिंधू पर्यंतया यस्य भारत भूमिका पितृभू पुण्यभूश्चैव सवय हिंदू रीती स्मृतः. म्हणजे सिंधू नदीपासून सिंधू सागरापर्यंत पसरलेला जो काही भूभाग आहे त्याला जे पितृभूमी म्हणतात आणि पुण्यभूमी म्हणतात ते हिंदू आहेत.
मग आता जे वाद होतात हिंदू मुस्लिम, आम्ही हिंदू, याच्यावर मग काय म्हणाल तुम्ही?
झालं काय माहिती आहे प्रॉब्लेम, सर सय्यद अहमद अली असं सर सय्यद अहमद असं म्हणतात की हिंदू आणि मुसलमान हे दोन युद्धमान राष्ट्र आहेत. त्याचं पार्श्वभूमी अशी आहे की भारतातल्या मुसलमानांना असं वाटतं की आम्ही भारतावरती म्हणजे हिंदुस्थानावरती राज्य केलं आहे, असं भारतातल्या मुसलमानांना वाटतं. पण भारतातल्या मुसलमानांनी राज्य नाही केलं आहे, ते केलं आहे आदिलशाहींनी, ते केलं मोगलांनी, बरोबर. जे परकीय होते ते राज्यकर्ते होते, भारतीय मुसलमान कधीही राज्यकर्ते नव्हते. जर हिंदू गुलाम असतील तर ते मुसलमान सुद्धा गुलामच होते. पण काय झालंय की तुम्ही पूर्वी आत्ता मला वाटतं ना, आपण एकांकिका वगैरे करतो आणि माझे अनेक मुसलमान मित्र आहेत एकांकिका करणारे, ते खूप छान आपल्या संस्कृतीतलं लिहितात, म्हणजे भारतामध्ये राहतात. पण आधीचे जे लेखक होते मुसलमान, ते अरबस्थानामध्ये वावरायचे, ते भारतामध्ये नाही वावरायचं. म्हणजे त्यांचं जर काही आदर्श वगैरे असेल ते तिथून यायचं आहे. पण आता ती परिस्थिती हळूहळू बदलते आणि मला वाटतं कला हा एक उत्तम सांगड आहे, उत्तम चांगला मुद्दा आहे ते बदलण्याचा. मला वाटतं अभिराम भडकमकर यांनी इन्शाल्ला नावाची कादंबरी लिहिली आहे, तर त्यातसुद्धा हा छान दुवा सांभाळलेला आहे. त्यांनी आमच्याकडून सत्ता हिसकावून घेतली आहे, आम्ही राज्यकर्ते होतो, तर उद्या जर इंग्रज निघून गेले तर ही सत्ता आमच्याकडे आली पाहिजे. आणि जेव्हा पूर्ण सत्ता येत नव्हती असं जेव्हा दिसलं त्यावेळेला पाकिस्तानची मागणी करण्यात आलेली आहे. पण भारतीय मुसलमान कधीही सत्ताधारी नव्हते. त्यांनी जर असं समजून घेतलं की लक्षात घ्या की जरी ते मुसलमान असले धर्माने तरीसुद्धा त्यांचं मूळ जे आहे ते रामापासून सुरू होतं. म्हणजे मी जर मुसलमान असतो आणि मला जर कोणी विचारलं असतं की तुझे पूर्वज कोण आहे, तर मी राम म्हटलं असतं. मी बाबर नाही म्हणू शकत ना, बाबर माझा पूर्वज नाहीच आहे. तर तो वाद जेव्हा संपेल ना त्यावेळेला मला वाटतं बऱ्यापैकी ते समजून घेतलं पाहिजे. आणि हे फक्त भारतीय मुसलमानांचंच नव्हे तर जगभरातल्या मुसलमानांनी किंवा सगळ्यांनी येऊन ते समजून घेतलं पाहिजे, तरच त्याच्यावरती तोडगा निघू शकणार आहे.
तुमच्या मते देशभक्ती आणि व्यक्ती स्वातंत्र्य याच्यामध्ये वाद होतात?
देशभक्ती आणि व्यक्ती स्वातंत्र्य याच्यामध्ये वाद होण्याची काहीच हे नाही आहे.
हं.
कारण की आपण जर भारतात राहत असू तर आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की इथे अनेक परंपरा नांदलेल्या आहेत.
हं.
म्हणजे इथे जैन आले, बौद्ध आले, म्हणजे तुमची वैदिक संस्कृती नाकारणारे जैन आले, बौद्ध आले, अगदी नास्तिकवाद सुद्धा भारतातलाच आहे, चार्वाक मुनींनी दिला आहे.
हो.
त्यामुळे पहिल्यापासूनच इथे व्यक्ती स्वातंत्र्य आहे. त्यामुळे देशभक्ती आणि व्यक्ती स्वातंत्र्य याच्यामध्ये वाद होण्याचं कारण नाही आहे.
राजकारण हे मूळ सेवा आहे की सत्ताकारण आहे?
खूप कमी राजकीय नेते आहेत जे खऱ्या अर्थाने समाजसेवा करतात. म्हणजे कसं माहिती आहे का, माझ्याकडे खूप प्रॉपर्टी असेल आणि मी काही गोष्टी करतोय समाजसेवा, त्याला समाजसेवा नाही म्हणत. त्याचं कारण असं आहे की ती प्रॉपर्टी तुम्ही कशी मिळवलेली असते हा एक सर्वात सर्वात महत्त्वाचा मुद्दा असतो. आपल्याला अनेक लोक दिसतात बघा दानशूर, पण ऑफकोर्स ना, आता मी सुद्धा माझ्या खिशातून 1000 रुपये देतोच की उद्या जर मी करोड रुपये कमवले तर मी लाख रुपये देईन.
हो.
त्यामुळे हे सत्ताकारण आहे आणि प्युअर सत्ताकारण आहे आणि असावं, मला त्याच्याबद्दल हे नाही, पण जो काही पदाकोडीचा भ्रष्टाचार होतो तो मला खरंच आवडत नाही.
एखाद्या राजकीय पक्षाने सतत विजयी होणं आणि सत्तेवर राहणं हे कितपत योग्य आहे?
नाही, ते कितपत योग्य असं म्हणण्यापेक्षा तो राजकीय पक्ष तो काही तलवारीचा धाक दाखवून तर नाही करत आहे, तो मतपेटीतूनच त्याला मिळत आहे.
हं.
त्यामुळे ते योग्य आहे किंवा अयोग्य आहे हे जनताच ठरवत असते.
हं.
आणि मी असं म्हणतो की लोक असं म्हणतात की इतकी वर्ष काँग्रेस जिंकत होता तर जनता मूर्ख होती का? नाही, जनता योग्यच होती म्हणून त्यांनी काँग्रेसला मतदान दिलं. समोर दुसरा पर्याय नव्हता. आता लोकांना पर्याय मिळालेला आहे असं आहे.
पर्याय मिळाले. तुम्ही म्हणताय की मतपेटीमधून जे मत आपल्याला म्हणजे सत्तेत येणाऱ्या लोकांना मिळतं, तसं आता मतपेटीवर सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित केलेली आहेत.
बरोबर.
त्याच्यावर काय सांगाल तुम्ही?
नाही, त्याच्यामध्ये काही तथ्य नाही आहे. कारण की अगदी मला वाटतं भाजपने सुद्धा अशी टीका केली होती ज्यावेळी ते सत्तेत नव्हते, पण त्याच्यामध्ये काही तथ्य नाही, त्याचे कुठलेही पुरावे सापडलेले नाही आहेत.
हं.
काय बोलतात त्याला, कॉन्स्पिरसी थिअरी आहेत, पण त्या थिअरीला काही अर्थ नसतो. उद्या वेगळी सत्ता जरी आली तरी जनता व्यवस्थित करेल असंच मला वाटतं.
सत्तेतले जे नेते आहेत ते टीकेला का घाबरतात?
मी मध्यंतरी यांच्यावरती, राज ठाकरेंवरती टीका करत होतो आणि राजसाहेबांनी <clears throat> एक म्हणजे माझ्या अनुषंगाने नव्हते, पण त्यांनी एक वाक्य उच्चारलं होतं की भक्तांना घरात घुसून मारा.
हं.
<laughs> त्याला मी राज ठाकरे यांना पत्र पाठवलं होतं. तर टीकेला घाबरलं नाही पाहिजे, कारण की कसं आहे ना, मी अजूनपर्यंत आत्ता हे जे युग आहे ना, म्हणजे हे युग खरोखर अत्यंत सुंदर आहे. तुम्ही पंतप्रधानांना नरेंद्र मोदींना तुम्ही ट्विट करून टीकाही करू शकता, शिवाही देऊ शकता आणि स्तुतीही करू शकता. मग मला सांगा की या भारतामध्ये सगळ्यात जास्त टीका कोणावरती होते? एक तर मोदी आणि राहुल गांधी. यांनी जर ठरवलं की आमच्यावरती टीका करणाऱ्यांना मारायचं, तर यांना एक वेगळं कमांडो सिस्टम उभी करावी लागेल. त्यामुळे राजकारण्यांनी या गोष्टीकडे दुर्लक्षच करावं. आणि माझं असं म्हणणं आहे की तुमचे ट्रोल्स आणि तुमचे समर्थक असतात म्हणून तुम्ही नसतात, तर ट्रोलर्स असतात म्हणून तुम्ही असतात. आज मोदी जे पंतप्रधान झालेत ते ट्रोलर्सच्या कृपेमुळे झालेले आहेत.
एखाद्या व्यक्तीचा अंधभक्त असणं कितपत योग्य आहे?
नाही, अंधभक्त भक्त या शब्दाचा मी तुम्हाला एक विशिष्ट अर्थ सांगतो. आपल्याकडे ना श्रद्धा आणि अंधश्रद्धा असं म्हटलं जातं, पण तुम्हाला सांगू का, अंधश्रद्धा नावाचा प्रकारच नसतो. श्रद्धा हीच अंध असते. देव तुम्हाला दिसत नाही, देवाचा अनुभव फक्त संतांनाच येतो, आपल्याला आलेला नाही. तरीसुद्धा आपण देवावरती विश्वास ठेवतो, घरातून निघताना देवाला पाया पडतो. अगदी 7 वाजले कुठेही बसलो असं बत्ती लागली तरी आपण असं असं करतो. त्यामुळे ही अंधश्रद्धा, श्रद्धा हीच मुळात अंध असते. आता तुम्ही जो प्रश्न विचारला तो राजकीय अनुषंगाने विचारलेला आहे. तर तुम्ही एखाद्याला भक्त म्हटलं, भक्त म्हणून चिडवलं, तर त्याच्याकडून तुम्ही चांगल्या गुणांची अपेक्षाच करू शकत नाही, कारण की भक्त हा देवाला पूर्णपणे वाहिलेला असतो.
राजकारणामध्ये सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष एकमेकांच्या विचारांचा आजकाल आदर होत नाहीये, तर त्याच्यावर तुम्ही काय सांगाल?
मी पुन्हा इथे सावरकरांकडे येईन. तर सावरकर असं म्हणाले होते की राजकारणामध्ये शत्रू नसतात, विरोधक असतात. आता राजकारणामध्ये विरोधक नसून शत्रू आहेत. ही आजच्या राजकीयची गत आहे, तुम्हाला काही करू शकत नाही.
राजकारणाची हो.
आणि हे राजकीय नेते येऊनच, ते एकत्र येऊनच त्याच्यामध्ये काही त्यांना जर गरज वाटली सुधारणा करायची तरच करू शकतात.
तुमच्या मते भारतीय लोकशाहीला सर्वात मोठा धोका कुठला आहे?
माझ्या मते भारतीय लोकशाहीला सर्वात मोठा धोका जो आहे तो इथले जे स्लीपर सेल्स आहेत त्यांच्याकडून आहे.
पक्षाच्या धोरणांना पाठिंबा देताना कधी तुम्हाला असं वाटलं का की मी आंधळेपणाने हा पाठिंबा देतोय? की
नाही, मी एखादी गोष्ट मला पटली नाही तर मी त्याच्यावरती टीकाच करतो, नाही तर मी दुर्लक्ष तरी करतो. मी तुम्हाला म्हटलं ना की पक्षाला पाठिंबाचा देण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. इथे मी माझ्या विचारधारेला पाठिंबा देतोय आणि त्या विचारधारेमधला एक पक्ष आहे, त्याला पाठिंबा म्हणजे काय, तर मी माझं मत देतोय किंवा त्यांचे जे मुद्दे पटतात मला ते मी लोकांना सांगतो. त्याच्या पलीकडे मी खरं तर त्या पक्षाचा आणि माझा तसा वैयक्तिक काहीच संबंध नाही आहे.
एखाद्या नेत्याने चुकीची गोष्ट केली, चुकीचं बोलले, तर ते आपण डोळेझाक करून पुढे जावं की ते चुकीचं आहे म्हणून अधोरेखित करावं?
नाही, काय ना की चुकीचं म्हणजे ते खरोखर तुमच्या राष्ट्राला घातक बाधक आहे का? कारण की नेते मंडळी काही बडबडत असतात, सकाळच्या भोंगा भोंगा भोंगावरती टीका करतात, पण तुम्ही त्यांच्या सगळ्याच मतांवरती तुम्ही नाही ना व्यक्त होऊ शकत. आणि त्यांना बोलायचं आहे, त्यामुळे मला वाटतं की खरोखर जर राष्ट्राला बाधक असेल ती गोष्ट तर नक्कीच बोललं पाहिजे.
एक राजकीय विश्लेषक म्हणून तुम्हालाच तुमच्या मुद्द्यांवर कधी प्रश्न उपस्थित करावा लागला?
अनेकदा. कारण की काय होतं की टू बी व्हेरी फ्रँक की माझं वय आता 40 आहे. मी 20 वर्षांपासून एकाच विचारधारेचा माणूस आहे. पण 20 वर्षाआधी मी ज्या प्रकारची मतं मांडायचो ती मी आता नाही मांडू शकत. तर मी असं नाही म्हणणार की ते बालिश होती, पण ती 20 वर्षाच्या मुलाची होती. आता 40 वर्षाच्या एका प्रौढ माणसाची, मच्युअर माणसाची मतं वेगळी असू शकतात. आणि अनेकदा मला असं वाटतं की काही गोष्टी चुकल्या तर मी स्वतःहून त्या सुधारून टाकतो. त्यामुळे आपण ब्रह्मदेव आहोत या आविर्भावात कधीच वावरत नाही.
निवडणुका आल्या की लोकांनी केवळ पक्षाच्या जाहिराती न पाहता तो पक्ष खरंच आपल्यासाठी काय करणार आहे का हे बघणं जास्त गरजेचं आहे की जाहिराती पाहून शांत राहावं?
पक्ष आपल्यासाठी काय करतो, पक्ष म्हणण्यापेक्षा की ज्या व्यक्तीला आपण निवडून देतो ती व्यक्ती आपल्याला तोंड दाखवते का 5 वर्ष की दाखवत नाही, या सगळ्या गोष्टी बघायला पाहिजे. आणि जसं तुम्ही म्हणाल की जाहिराती पाहून नव्हे तर जो आपल्यासाठी काम करतो त्यालाच मतदान केलं पाहिजे, मग तो कुठल्याही पक्षातला असो.
राष्ट्रहित आणि पक्षहित या दोन वेगळ्या बाजू आहेत, पण त्या आज एक होताना दिसत आहेत.
जर तुमचा पक्ष राष्ट्रहिताचा असेल तर तुम्ही पक्षहित धरलं तर तुमचं आपोआप राष्ट्रहित होणार आहे. पण तुमचा पक्ष जर राष्ट्रहित पाळत नसेल तर ते ऑपोजिट होणार आहे. पण पक्षहित हा महत्त्वाचा मुद्दा नाहीच आहे. लक्षात घ्या, ते एक साधन आहे. कुठलाही पक्ष असू दे, तो एक साधन आहे आपल्या देशाला पुढे जाण्यासाठी. आपलं सगळ्यात मोठं म्हणजे एकच वाक्य, एकच ब्रीद वाक्य असलं पाहिजे. विवेकानंदांनी एक खूप छान वाक्य आपल्याला दिलं होतं, शिवभावे जीवसेवा दरिद्री नारायणाची पूजा. कारण की त्यावेळेला भारत स्वतंत्र झाला नव्हता, होणार होता अशी चर्चा होती. मग भारत हा कारण की इतक्या लोकांनी लुटला आपल्याला, तर तो गरिबीत गेला होता. तर दरिद्री नारायणाची पूजा म्हणजे काय? विवेकानंद म्हणतात की देवाची पूजा करण्याऐवजी, म्हणजे करू नका असं नव्हे, गरिबाची पूजा करा, म्हणजे त्याची मदत करा. आत्ता काय गरज आहे आपल्या सगळ्यांना मिळून समाजाची पूजा करायची गरज आहे, राष्ट्राची पूजा करायची गरज आहे.
लोकशाही म्हणजे बहुमताचं राज्य की अल्पसंख्याकांचं संरक्षण?
लक्षात घ्या की आपण एक लोकशाही पद्धत स्वीकारली आणि ती लोकशाही पद्धत आपण का स्वीकारली? कारण इथे बहुसंख्य हिंदू होते. आपल्याचसोबत एक दिवस आधी पाकिस्तान नावाचा देश निर्माण झाला, तिथे लोकशाही नाही, कारण की तिथे बहुसंख्य हिंदू नाही. तिथल्या हिंदूंची, मग फक्त हिंदूंची नव्हे तर ख्रिश्चनांची, सिखांची संख्या घटलेली आहे आणि लक्षणीयरित्या घटलेली आहे. आणि भारतामध्ये मुसलमानांची संख्या वाढलेली आहे आश्चर्यकारकरित्या, बरोबर. याचा अर्थ ही हिंदू बहुसंख्य आहेत म्हणून इथे लोकशाही आहे. मला असं वाटतं की आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेतो. छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य हिंदवी होतं, पण तिकडे सगळी जनता सुखी होती. तसंच मला वाटतं भारतामध्ये परिस्थिती आहे की बहुसंख्य हिंदू आहेत.
ज्याला राजकीय प्रतिनिधी म्हणतात ते बहुसंख्य हिंदूच आहेत, मुसलमान प्रतिनिधी खूप कमी आहेत. पण मला वाटतं की म्हणूनच अल्पसंख्याकांचं सुद्धा संरक्षण होतं. तसं नसतं तर ही संख्या वाढली नसती.
एक तटस्थ विश्लेषक म्हणून तुम्हालाच तुमच्यावर कधी शंका येते?
तटस्थ ना मी म्हणणार नाही. मी तुम्हाला आधीच म्हटलं होतं की मी अगदी एका विचारधारेतून आलेलो आहे आणि त्या विचारधारेसाठी मी लिहितो, मी बोलतो. पण मला असं वाटतं ना की ती विचारधारा म्हणजे काय, ती विचारधाराच तटस्थ आहे. हिंदू विचारधारा ही तटस्थ आहे. का? कारण की एक हिंदू संत बोलू शकतो, आता विश्वात्मक देवे येणे वाग्यज्ञ तोषावे, तोषोनी मज द्यावे पसायला नाही, दुरितांचे तिमिर जावो, विश्वसुध स्वधर्म सूर्य पावो. हे कुठल्याही धर्मातला संत म्हणू शकत नाही आणि म्हणत असेल तर मला दाखवा.
बरं.
त्यामुळे हिंदू ही विचारधारा अत्यंत तटस्थ आहे. अख्ख्या जगाचा विचार करणारी, जगाचं कल्याण साधणारी विचारधारा आहे. आणि आपल्या सगळ्या संतांनी, महापुरुषांनी, मग सावरकर असतील, आपले बाबासाहेब आंबेडकर असतील, या सगळ्या महापुरुषांनी जगाचा विचार केला आहे. कोणाच्या मानेवरती बंदूक ठेवून, तलवार ठेवून त्याला आपल्याकडे वळवायचं नाही आहे. तर आपले विचार आज बघा ना, भगवद्गीता आहे, जगामध्ये भगवद्गीता फेमस आहे, पण आपण कधीही कोणाच्या कानाखाली मारून भगवद्गीता वाचायला लावलेली नाही आहे. लोक आनंदाने आले भगवद्गीतेकडे. त्यामुळे ही तटस्थ विचारधारा आहे.
धन्यवाद तुम्ही आमच्याशी बोललात त्याबद्दल.
धन्यवाद.